shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एक फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहेत माघी गणेश जयंती. ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते म्हणून याला माघी गणेश जयंती असे म्हटले जाते. गणेश जयंती हा एक विशेष दिवस आहे. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. हा दिवस साक्षात आराध्य दैवत म्हणजे गणपती बाप्पा यांना समर्पित आहे. या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक मानसिक फायदे होत असतात. यामुळे आपल्या दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी आपल्याला एक प्रकारची ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण घरात इथे ठेवा हिरवे मूग. हे मूग ठेवल्याने सर्व कामात तुम्हाला यश मिळेल, कर्जमुक्ती होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब बाप्पा पूर्ण करतील. साक्षात गणपती बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असे हे हिरवे मूग कुठे ठेवायचे आहेत, कोणत्या वेळात ठेवायचे आहेत, हा उपाय कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे खूप प्रभावी उपाय आहेत. त्यामुळे या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करून हे प्रभावी उपाय जे आहे तर ते अवश्य करा, कारण या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती कितीतरी हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. तर पहा, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, ज्यांना मुलं बाळं होत नाही, अशांनी या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांना हिरवे मूग अर्पण करायचे आहेत. हे हिरवे मूग अर्पण करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर ना बाप्पांना जास्वंदाची फुलं, दुर्वा, तिळाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर ज्यांना मुलं बाळं होत नाही, संतानप्राप्ती होत नाही, अशांनी तुम्हाला जितके शक्य होईल तितके हिरवे मूग हे गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तुम्ही हे मूग मंदिरामध्ये अर्पण केले तरीही चालेल, घरी केले तरीसुद्धा चालेल. आता हे हिरवे मूग अर्पण करत असताना तुम्हाला एका मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तो म्हणजे ओम गण गणपते नमः. हा गणपती बाप्पांचा महामंत्र आहे. या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की जो व्यक्ती मनोभावे या मंत्राचं पठण करतो, गणपती बाप्पा त्याच्यावरती प्रसन्न होत असतात. आणि म्हणून या मंत्रासोबतच तुम्हाला या दिवशी बाप्पांना हिरवे मूग अर्पण करून तुम्हाला संतान प्राप्तीसाठी, मुलं बाळं होण्यासाठी बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता हे हिरवे मूग जर तुम्ही तुमच्या घरीच गणपती बाप्पांना अर्पण केलेले असेल तर दुसऱ्या दिवशी ते हिरवे मूग तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांचं लक्ष हे अभ्यासामध्ये लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात परंतु परीक्षेला गेल्यानंतर मुलांना काहीही आठवत नाही, भरपूर शिकलेले असतात परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही, मुलं हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही इच्छा मुलांच्या पूर्ण होत नसेल तर या माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांना एकशे आठ हिरवे मूग आणि एकशे आठ दुर्वा या तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. मुलांच्या हातून तुम्ही अर्पण केल्या तरीही चालेल किंवा तुम्ही स्वतः आई वडील मुलांसाठी या वस्तू बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांना शिक्षणामध्ये यश मिळण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा एक उपायसुद्धा मुलांसाठी खूप प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही या गणेश जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. जो पहिला उपाय मी सांगितला तो देखील तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल. तसेच ज्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, तुमच्या प्रॉपर्टी संबंधित काही अडचणी असेल, एखादी जमीन घेण्याबद्दल किंवा विकण्याबद्दल काही समस्या असेल, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, मग शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा गुपित शत्रू असेल, तर या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला या गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर बाप्पांना शमीपत्र अर्पण करायचे आहेत.
एकवीस शमीपत्र तुम्ही अर्पण करू शकता, एकशे एक शमीपत्र अर्पण करू शकता, एकशे आठ शमीपत्र अर्पण करू शकता. जितके तुम्हाला शक्य होईल तितके शमीपत्र या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करून तुमची जी काही अडचण असेल तर ती गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला सांगायची आहेत आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये किंवा इतर कारणातून निघून जात असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती असेल तर यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला या गणेश जयंतीच्या दिवशी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद आणि एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्याने गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर गणपती बाप्पांना एक सुपारी, एक जास्वंदाचं फूल, एकवीस दुर्वा, त्याचबरोबर तुम्हाला एक वाटीभर हिरवे मूग बाप्पांना अर्पण करून तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुम्ही या पाण्याने बाप्पांचा अभिषेक करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम वक्रतुंडाय हूं या मंत्राचा जप करत हा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमची एखादी इच्छा ही अपूर्ण असेल, प्रयत्न कष्ट करूनही तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर तुमच्या घराजवळ जिथे कुठे लहान मुलं असेल तर त्या मुलांना रसदार फळे जी आहेत तर ती खायला द्यायची आहेत. मग तुम्ही कोणत्याही प्रकारची फळे ही घेऊ शकतात. जो व्यक्ती या दिवशी अशी फळे मुलांना खाऊ घालतो तेव्हा त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. आणि जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करणार आहे तेव्हा तुमची जी इच्छा अपूर्ण आहे, तुमच्या मनातील जी इच्छा तुम्हाला पूर्ण करायची आहे तर ती बाप्पांना अवश्य बोलून दाखवा. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला काही उपाय जे आहेत तर ते माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. हे सर्व उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा करायचे आहेत. तसे शक्य असेल तर या दिवशी अवश्य व्रत करावं. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.